नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण याला आहे आलेलो आहे निफाड तालुक्यातील शिवंगे या गावामध्ये भाजीपाल्याचे रोपवाटिका म्हणजे नर्सरीसाठी आपण वॉटर कंडिशनर दिलेलं होतं आणि त्याच वॉटर कंडिशनरचा त्यांना रिपोर्ट कसं काय आला हे आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊ. नमस्कार, आपला परिचय सांगा आणि आपल्या नर्सरीचं काय नाव आहे?
नमस्कार. माझा परिचय अमोल सुधाकर डेरले, राहणार शिंगवे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी गोदावरी नर्सरी आहे या नावानं माझा व्यवसाय चालवतो. माझा पाण्याचा अतिशय परिणाम हा व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळे माझं रोपांची व्यवस्थित वाढ होत नव्हती, मुळांची वाढ होत नव्हती आणि अक्षरशः रोपं हे पिवळे दिसत होते आणि त्यामुळे बरेचसे शेतकरी माझ्या रोपांविषयी नाराज राहायचे कंटिन्यू. पण जेव्हा मी वॉटर कंडिशनरविषयी या सरांना कॉन्टॅक्ट केलं तेव्हा मला यांच्याबद्दल माहिती भेटली. तर मी व्यवस्थितरित्या त्यांना माहिती विचारून घेतली की काय परिणाम होतात काय वगैरे. तर त्यांनी मला सांगितलं ज्या E C P H maintain ठेवतं आणि तुमचे जे क्षार आहे प्लस मायनस जे असतात त्या त्यांना वेगवेगळ्या प्रमाणात ठेवतं आणि रोपांना व्यवस्थित पाणी पुरवठा होतो आणि जी खतांची मात्रा आहे ती योग्य प्रमाणात लागू होती आणि व्यवस्थित रिझल्ट भेटतात. त्याबद्दल मग त्यानंतर दोन वर्षापूर्वी मी वॉटर कंडिशनर बसवले तर मला चांगले परिणाम दिसायला लागले. तर व्यवस्थित गुणवत्ता वाढण्यास सुरुवात झाली रोपांची. मला कोणत्याही प्रकारे आता अडचण येत नाही रोपांमध्ये.
साधारण तुम्ही किती दिवस झाले रोपवाटिकेला?
मला रोपवाटिका चालू करून जवळ चार ते पाच वर्ष झालेले आहे आणि मी दोन वर्ष झाले त्या वॉटर कंडिशनर.
आता दोन वर्षाच्या आधीच्या कालखंडामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम येत होते?
दोन वर्षाच्या आधी का आधीच्या कालखंडामध्ये जेव्हा टेम्परेचर वाढायचे आणि पाण्याची गुणवत्ता ढासळायची त्यावेळेस माझ्या रोपांना खूप खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम यायचा.
म्हणजे रोपांचा जो कालावधी राहतो पंचवीस ते तीस दिवस किंवा पंचवीस ते पस्तीस दिवसाचा कालावधी, तो या वॉटर कंडिशनर मेंटेन झाला का?
हां हां
आधी तसं होतं ना, आताच काय नेमकं?
नाही, वॉटर कंडिशनर मेंटेन झाला, आधी येत नव्हते.
आता हे जे रोपवाटिका हे किती दिवसामध्ये तयार होते
आता पंचवीस तीस दिवसात रोप तयार होतात.
आणि आधी किती दिवस लागायचे
आधी पस्तीस ते चाळीस पंचेचाळीस दिवसापर्यंत रोप जात तरी वाढ होत नव्हती आणि गुणवत्ता सुधारत नव्हती रोपांची.
रोपांची? आणि आता तुम्हाला हे मुळ्यांमध्ये आणि ज्यावेळेस शेतकरी प्लांटेशन त्याच्या पिकामध्ये करतो या दोघांमध्ये काय तफावत जाणवते? कारण इथं जर मुळी जर डॅमेज असेल ना तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये ज्यावेळेस तुम्ही लागवड करशाल त्यावेळेस ती मुळी धरणार नाही, परिणामी ते रोप तुमचं मर पावल.
हां हां नाही,
आणि इथं जर प्रॉपर सफेद मुळी जर असेल तर त्याच्यावर प्लांटेशन केल्यानंतर ते लगेच झाड डेव्हलप व्हायला चालू होईल.
बरोबर, व्यवस्थित होतं. हो,
मग यात तुम्हाला काय शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आली आणि तुम्ही काय सांगशाल अजून?
नाही शेतकऱ्यांनंतर सांगितलं का रोपांचं काय अडचण येत नाही आता लागवड झाल्यानंतर. आणि म्हणजे जेव्हा रोपांची मुळी सफेद असल्यामुळे शेतामध्ये लागवड केल्यानंतर व्यवस्थित वाढ होते. आणि जेव्हा सुरुवातीला वॉटर कंडिशनर नव्हतं बसवलेलं तेव्हा रोपांची वाढ होत नव्हती शेतामध्ये, त्यावेळी शेतकरी नाराज होत होते माझ्या.
अच्छा, तुम्ही रोपवाटिका व्यतिरिक्त शेतामध्ये पण मशीन बसवलेले आहे.
हो, शेतामध्ये पण बसवलेली, शेतामध्ये पिकांची वाढ व्यवस्थित होते.
आता शेतामध्ये कोणकोणती पिकं घेतात आणि नेमकं कोणत्या पिकाला काय?
शेतामध्ये आमच्याकडे गाजर, ऊस, गहू, सोयाबीन हेच पिकं होतात.
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये पण चांगला तुम्हाला परिणाम दिसला.
हो, मला शेतीमध्ये चांगला परिणाम, उत्पन्नात वाढ झाली आणि उत्पन्न म्हणजे पिकाची गुणवत्ता सुधारली.
अच्छा, आता साधारण हे किती दिवसाचे रोप आहे तुमच्याकडे?
माझं आता पंचवीस दिवसाचं रोप आहे.
पंचवीस दिवसाचं रोप.
हां.
खालून सुद्धा पंचवीस दिवसामध्ये खालून सुद्धा मुळे निघायला लागले. याच्या आधी कधी असं रोप डेव्हलप होत होतं?
नाही, याच्या आधी अशी मुळी डेव्हलप होत नव्हती रोपाची, अशी होत नव्हती.
म्हणजे पंचवीस दिवसचा रोपाचा कालखंड या.
हो हो. पहिले जेव्हा नव्हते ना वॉटर कंडिशनर ॲड केलेली मी,
हा हा म्हणजे आता
तेव्हा अशी सफेद मुळी राहत नव्हती रोपांची.
म्हणजे आता तुम्हाला एखादं ट्रे सुद्धा दाखवायला नाही का त्या पद्धतीनं तुम्ही हे क- अं, जुन्या पद्धतीनं एखादं रोप हे झालेलं आहे म्हणून?
नाही नाही, जुन्या पद्धतीचं रोप नाही जात.
नाहीच राहिलं बुवा.
नाही.
हे किती दिवसाचं रोप आहे?
हे सोळा सतरा दिवसाचं रोप आहे.
तुम्ही अं, रोपवाटिकेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे रोपं घेतात?
मी सर्व भाजीपाला सर्व रोपं घेतो.
अच्छा,
हां.
काय सांगशाल तुम्ही शेतकरी मित्रांना?
शेतकऱ्यांना माझा चा- सल्ला चांगला राहील की व्यवस्थित रिझल्ट भेटता याचे. ज्यांना पाण्याचा प्रॉब्लेम येतो त्यांनी बसवली पाहिजे, काहीच कोणत्याच प्रकारची अडचण येणार नाही. पी एच ए सी व्यवस्थित मेंटेन ठेवणार.
आणि साधारण तुम्हाला हे उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येत होता, मागल्या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम आला काही?
नाही, मागच्या वर्षी नाही प्रॉब्लेम आला, त्याच्या आदल्या वर्षी प्रॉब्लेम आला तुम्हाला उन्हाळा.
म्हणजे वॉटर कंडिशनरच्या बसवण्याच्या अगोदर प्रॉब्लेम आला होता, या वेळेस वा- वाटलं नाही.
हां, नाही नाही, या वर्षी आला नाही, मागच्या वर्षी प्रॉब्लेम नाही आला.
अच्छा, तुम्ही काय सांगशाल नर्सरी मित्रांना आता, कारण त्यांचा तुमच्या मित्रांना भरपूर प्रॉब्लेम आहे. तुम्ही पण एका नर्सरीचं बघूनच घेतलेलं आहे.
हो बरोबर.
तुम्ही आमच्यावरती न विश्वास ठेवता, नर्सरी तुमचा एक मित्र होता त्याच्याकडून बघून रेफरन्स घेऊन तुम्ही हे घेतलेलं आहे. त्यांना सांगा तुम्ही एक सल्ला तुमचा.
माझा नर्सरी धारकांना सल्ला आहे, ज्यांना प्रॉब्लेम येत असेल पाण्याची त्याने बसवली पाहिजे, कोणत्याही प्रकारची अडचण येणार रोपांना, रोपांची गुणवत्ता व्यवस्थित होईल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.